हॅलो एव्हरीवन, आज आपण Wermore solution Pvt Ltd कंपनीच्या File presentation बद्दल थोडक्यात माहिती करून घेणार आहोत. बघा, प्रत्येक कंपनीची एक सिस्टीम असते, त्याचप्रमाणे आपल्या कंपनीने देखील आपलं एक सिस्टीम बसवून दिलेली आहे. म्हणजे असं म्हणतात की कोणतीही जर कंपनी असेल तर त्या कंपनीचे प्रोडक्ट चांगले असतील किंवा त्याचबरोबर त्याची जर सिस्टीम चांगली असेल आणि दुसरी गोष्ट जी आपण बिझनेस करणार आहे, जर आपली इच्छा प्रगल्भ असेल बिझनेस करण्याची तर हंड्रेड अँड वन पर् पर्सेंट आपल्याला त्या ठिकाणी चांगले यश मिळतं. तर या ठिकाणी आपल्याला कंपनीचे प्रोडक्ट खूप छान आहेत, प्र प्रोडक्टचा रिझल्ट शंभर टक्के मिळतो आपल्याला. त्याचप्रमाणे सिस्टीम चांगली बसवून दिलेली आहे. या ठिकाणी गरज आहे ती फक्त आपल्याला ह्या चा छान पद्धतीने सिस्टीमनुसार काम करून आपल्याला जे आपले ड्रीम्स आहेत ते आपण ह्या कंपनीच्या business plan through hundred percent पूर्ण करू शकतो. तर आपण जर ही File presentation आपण कसं करायचं हे जर समजून घेतलं तर आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर लोकांना त्या पद्धतीने समजून सांगू शकतो व आपला बिझनेस छान पद्धतीने ग्रो करू शकतो. तर आपण आता ह्या File presentation बद्दल थोडक्यात माहिती करून घेऊया. हॅलो एव्हरीवन, आज आपण इंडियाची leading company Wermore solution Private Limited company याच्या बिझनेस प्लॅनबद्दल व प्रोडक्टबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. आपल्या कंपनीचे मेन ऑफिस हे ठाणे या ठिकाणी आहे, तर रिजनल ऑफिस हे नाशिक या ठिकाणी आहे. आपल्या कंपनीचे जे फाउंडर आहेत रिस्पेक्टेड विकास गोपाळ सर आणि प्रियाकड मॅडम यांनी ही कंपनी स्थापन केली. शक्यतो मासिक पाळी या विषयावर कोणी बोलत नाही, परंतु या दोघांनी विचार केला की मासिक पाळीच्या दरम्यान जो महिलांना त्रास आहे तो कमी व्हावा व यासाठी ह्या कंपनीची त्यांनी स्थापना केली व एका प्रोडक्टपासून त्यांनी सुरुवात केली व आज जवळजवळ तेवीस ते चोवीस प्रोडक्ट आपल्या कंपनीचे लॉन्च झालेले आहेत आणि खूप चांगले रिझल्ट लोकांना येत आहेत. आत्ता सत्तावीस जानेवारीला आपलं जे ॲन्युअल फंक्शन झालं त्यामध्ये जवळजवळ पन्नास लाखाची बक्षीस फक्त सरांनी आणि मॅडमनी लोकांना दिलेले आहेत. तर आपल्या कंपनीचं जर विजन आणि मिशन जर बघितलं आपण तर विश्वस्तरीय गुणवत्ता असलेले उत्पादन आपण लोकांना देतो. त्याचप्रमाणे महिलांना कॅन्सर होऊ नये त्यासाठी कॅन्सरमुक्त भारत करण्यासाठी प्रयत्न करतो आहे. जरूरत म्हणजे गरज असलेल्या लोकांना आपण आत्मनिर्भर करण्यासाठी प्रयत्न करतो आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जे डिस्ट्रीब्युटर होतील, जे I D आपल्याकडे ज्यांचे निघतील आणि त्यानंतर ते कंपनीचे डिस्ट्रीब्युटर होतात, तर त्यांना देखील या ठिकाणी ट्रेनिंग आणि पूर्ण सपोर्ट दिला जातो. आपल्या कंपनीचं विजन मिशन म्हटलं तर हेल्दी वेल्दी इंडिया आपल्याला करायचं आहे, त्यासाठी आपली कंपनी काम करते.
आता आपण जर बघितलं तर आपल्या संपर्कात अशा बऱ्याच महिला आहेत, त्यांना मासिक पाळीच्या दरम्यान त्रास होतो पिरियडच्या वेळेला. त्याचप्रमाणे P C O D, P C O S, fibroid, cyst, ओव्हरीशी related जे आजार आहेत ते, पाळीच्या वेळेला चिडचिडपणा, हे सगळे त्रास होतात. परंतु आपल्याला अजून बऱ्याच लोकांना असं काही माहीत नाही आहे की काहीतरी सोल्युशन आहे की ज्या प्रॉडक्टमुळं आपले हे पाळीच्या दरम्यानचे त्रास आहेत ते कमी होतील. परंतु आपल्या कंपनीने एक असं, आपल्या कंपनीचं नावच आहे Wermore solution आणि त्यांनी एक आपल्याला सोल्युशन दिलेलं आहे की ते पॅड वापरल्यानंतर आपल्या संपर्कात ज्या महिलांना पाळीच्या दरम्यान त्रास होतो तो त्रास कमी होतो आहे. तर आहे हे आपल्या कंपनीचं प्राईम प्रोडक्ट आहे. जे बारा लाखापेक्षा जास्त युजर आहेत त्यांनी हे प्रोडक्ट वापरलं आहे व त्यांनी त्यांचा पाळीच्या दरम्यानचा जो त्रास आहे तो शंभर टक्के कमी केलेला आहे. आता आपण जर पाहिलं तर आपण आपल्या अवतीभोवती आपल्याला गरज असते शुद्ध हवा, शुद्ध पाणी, संतुलित आहार, त्याचप्रमाणे चांगल्या सनरेजची. परंतु आपल्याला हे सगळं मिळतं का? तर नाही मिळत. त्या बदल्यात आपल्याला काय मिळतं आहे? तर आपल्याला आता आपली जी लाईफस्टाईल आहे तर आपल्या लाईफस्टाईलमध्ये आपल्याला स्ट्रेस, टेन्शन, हेडॅक, डिप्रेशन आणि त्याचप्रमाणे जो आपण आहार घेतो आहे तो संतुलित आहार नाही आहे, तर जंक फूडचा जास्त वापर होतो आहे. त्याचप्रमाणे हवा देखील ही पोल्युटेड झालेली आहे, वॉटर देखील पोल्युटेड झालेले आहे व त्याचा परिणाम काय होतो आहे, आपल्या सर्वांच्या हेल्थवर होतो आहे. त्यासाठी आपल्या कंपनीने काय केलं आहे तर आपल्याकडं मॅक्झिमम लोकांना हे असतं की आजारी पडल्यानंतर दवाखान्यात जायचं आणि दवाखान्यात जाऊन ते ॲलोपॅथीची औषधं घ्यायची. परंतु आपली कंपनी ही लोक आजारी पडू नये यासाठीच प्रयत्न करते. म्हणजे म्हणतात ना, prevention is better than cure. त्या पद्धतीनं आपल्याकडे काही फूड सप्लिमेंट आहेत. ह्या फूड सप्लिमेंट जर आपण घेतल्या तर त्या फूड सप्लिमेंटचा इंटेक करून आपण शंभर टक्के आपल्या त्रासातून मुक्त होऊ शकतो. आता या ठिकाणी तुम्हाला आपल्या कंपनीचे प्रोडक्ट दिसत आहेत. या ठिकाणी फूड सप्लिमेंट आहेत, त्याचप्रमाणे सॅनिटरी पॅड आहेत जे ऑर्गॅनिक आहेत, सर्जिकल कॉटन असलेले आहेत, बारा तास चालतात. त्याचप्रमाणे त्यांनी इचिंग होत नाही, इन्फेक्शन होत नाही. दोन <clears throat> प्रोकेअर्सचे स्प्रे आहेत, त्याचप्रमाणे ॲलोवेरा जेल आहे आणि आपल्याकडे बरेच अजून किट देखील आहेत. तर आपली ही कंपनी खूप चांगल्या पद्धतीने काम करते. या ठिकाणी तुम्ही बघा की खूप सेलिब्रिटी आहेत जे आपले प्रोडक्ट वापरत आहेत आणि त्यासाठी खूप समाधानी आहेत, हॅप्पी आहेत. त्याचप्रमाणे आपले जे माननीय विकास गोपाळ सर आहेत त्यांना महाराष्ट्राचा पॅडमॅन म्हणून देखील त्यांना त्यांचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे.
आता बघा, आपल्याकडे सर्वजण आपल्याला वाटते की आपण कुणाला जाऊन विकायचं, कुठली गोष्ट कसं सांगायचं, परंतु आपण जर पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला हे दिसतंय की ह्या मोठमोठ्या हिरोईन्स, बॉलिवूडच्या ॲक्टर्स ह्या काही ना काहीतरी म्हणजे कुठल्या ना कुठल्या गोष्टीची जाहिरात करतायत. म्हणजे कोणी शॅम्पू विकतंय, कोणी तेल, कोणी साबण, कोणी माधुरी दीक्षित तर या ठिकाणी लोणच्याची ॲड करते. म्हणजे ही लोकं त्यांना असं वाटत नाही की ही बाबा ही प्रोडक्ट आपण कसं विकू, पण परंतु आपले सामान्य लोकं त्यांना असं वाटतं की मी इथं पॅड जाऊन का विकू, परंतु आज जर सगळेच वि विकताय तर आपण तर विकायला का लाजलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जर प्रोडक्ट चांगला असेल तर इथं कोणत्याच गोष्टीची लाज न धरता आपण दुसऱ्यांना हे सांगितलं पाहिजे. आपल्या कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत, म्हणजे सॅनिटरी पॅडचा जर विचार केला तर शंभर टक्के प्रोडक्ट एवढं सुंदर आहे की तुम्ही ज्या व्यक्ती ज्या महिलेला देणार आहे शंभर टक्के तिच्या त्रासातून ती मुक्त होणार आहे. फक्त आपण त्यांच्यापर्यंत ते प्रोडक्ट पोचवलं पाहिजे. आता बघा, आपण सगळं सर्वजण घर चालवतो, सगळ्यांना दर महिन्याचा काही ना काहीतरी एक खर्च आहे, फिक्स एक्सपेन्सेस आहे. म्हणजे घराचं मेंटेनन्स असेल, मोबाईलचं रिचार्ज असेल, दररोजची भाजी असेल, फळं असतील, मुलांच्या स्कूलच्या फीज असतील, स्टेशनरी असेल, किंवा आपण बाहेर फिरायला जातो पिकनिकला, हॉटेलची बिल वगैरे असेल आणि बाकीचे काय खर्च असतात. तर हे आपल्या नेहमीच्या इन्कममधून आपल्याला घेता येतात का हो, भागवता येतात का? तर शंभर टक्के नाही. आता काय झालं आहे की प्रत्येक गोष्टीची खर्च वाढत चालला आहे, म्हणजे महागाई खूप वाढते. म्हणजे गॅसचा खर्च झाला, स तेल झालं, दूध झालं, सगळा खर्च वाढतो आहे. परंतु त्या प्रमाणात आपला खर्च वाढतो आहे, त्या प्रमाणात आपलं इन्कम वाढतं आहे का? तर नाही. शंभर टक्के आपला खर्च हा सशाच्या वेगानं वाढतो आहे आणि आपलं इन्कम हे कासवाच्या वेगानं वाढतं आहे. तर आपल्याला ह्या जो कुठेतरी मेळ बसवला पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे की आपलं जो आत्ता जे अर्निंग तुम्ही करताय, कोणताही बिझनेस करत असाल किंवा तुम्ही कोणता एखादा जॉब करत असाल एक्स वाय झेड, तर त्याच्याबरोबर तुम्हाला एक एक्स्ट्रा इन्कमसाठी काहीतरी केलं पाहिजे. परंतु आता एक्स्ट्रा इन्कमसाठी जर आपण केलं तर या बघा, या ठिकाणी समजा आपण एखादं पार्लर टाकायचं म्हणलं तर कमीत कमी एक लाख रुपये खर्च आहे. एखादं किराणा मालाचं दुकान टाकलं तर दीड लाखापर्यंत आपला खर्च येईल. एखाद्या वडापावची गाडी जरी टाकायची म्हणली तरी तिथे तुम्हाला पंचवीस हजाराचा खर्च येणार आहे. बरं, इथं तुम्ही फक्त खर्च करून थांबणार आहे का हो? तर तुम्हाला तिथं वेळ द्यावा लागेल प्रॉपर आणि तिथं परत कस्टमरची वाट बघावी लागेल आणि हे सगळं होणार आहे का? तर नाही. परंतु आपल्या कंपनीनं Wermore solution private limited कंपनीने केवळ तीन हजार एकशे पन्नासमध्ये तुम्हाला एक छान बिझनेस अपॉर्च्युनिटी दिलेली आहे. तीन हजार एकशे पन्नासमध्ये तुम्ही जॉईनिंग करू शकता आणि पाचशे पस्तीसपासून जवळजवळ पाच लाखापर्यंत, अडीच लाखापर्यंत तुम्ही इन्कम घेऊ शकता.
बघा, या ठिकाणी जॉईनिंग किट आपल्या कंपनीने दिलेले आहेत. Female P C O D kit आहे, वेट लॉस किट आहे, त्याचप्रमाणे वेट गेन किट आहे, बी टू आणि स्किन स्किन केअर किट आहे, बॉडी पेन रिलीफ किट आहे. आता आपल्या संपर्कात अशी कितीतरी वयस्कर लोकं असतात की त्यांना सांध्यांची दुखणे असतात, तर त्यांना आपण हे जॉईंट पेनचं जर किट दिलं शंभर टक्के त्यांना रिझल्ट येतो. आम्ही खूप जणांचा असा रिझल्ट घेतलेला आहे. त्याच पद्धतीने इथं किडनी स्टोन केअर किट म्हणजे ज्यांना स्टोनचा त्रास आहे, अगदी बारा एम एम अठरा एम एमचा खडा असेल तरी तो देखील यांनी म्हणजे तो त्रास कमी होतो. त्याचप्रमाणे पाईल्स केअर किट आहे, गुड न्यूज किट आहे. आता गुड न्यूज किट म्हणजे ज्यांना प्रेग्नन्सी बाबतीत इश्यू आहे तर त्यांना आपण हे देऊ शकतो. आणि हे प्रेग्नन्सी किट घेऊन आपल्याकडं कितीतरी महिलांना प्रेग्नन्सी कन्सिव्ह झालेली आहे. आता हे जे किट आहेत तर या ठिकाणी बघा, बत्तीसशे पंच्याहत्तरचं आपल्याला एकतीसशे पन्नासमध्ये मिळतं आहे. म्हणजे इथं तुम्हाला ऑन the स्पॉटच डिस्काउंट मिळतं आहे. त्याचप्रमाणे जे वेट गेन किट आहे ते छत्तीसशेचं तुम्हाला एकतीसशे पन्नासला मिळतं आहे. म्हणजे सा साडेचारशे रुपयाचं तुम्हाला तिथं ऑन the spot discount मिळते. मग हे तुम्ही तीन हजार एकशे पन्नासचं जॉईनिंग करून तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. आता कंपनीनं असं सांगितलं आहे की तुम्हाला या ठिकाणी जर तुम्ही बिझनेस स्टार्ट केला तर तुम्हाला एक सहा ते सात प्रकारचे इन्कम मिळतात. तर पहिला जो इन्कम आहे तो म्हणजे रिटेल प्रॉफिट. आता रिटेल प्रॉफिट म्हणजे काय, तर आपले जे फूड सप्लिमेंट आहेत ते हे बाराशे रुपयाचे आहेत. आणि तुम्ही जर मेंबरशिप घेतली, म्हणजे मेंबरशिप घेतली की तुम्हाला एक I D मिळतो, पासवर्ड मिळतो. त्यानंतर तुम्हाला ते जे फूड सप्लिमेंट आहे ते नऊशे रुपयाला मिळतात, म्हणजे तुम्हाला तीनशे रुपयाचा प्रॉफिट होतो. जे सॅनिटरी पॅड आहेत ते तुम्हाला एकशे पंच्याहत्तरला मिळतात एम आर पीने. तुम्ही नंतर तुम्हाला डिस्काउंटने तुम्हाला डी पी प्राईजला शंभर रुपयालाच मिळतात, म्हणजे पंच्याहत्तर रुपये तुम्हाला तिथं डिस्काउंट मिळतो. आता या ठिकाणी तुम्हाला तीस टक्के आणि सत्तर टक्के असा डिस्काउंट मिळतो, रिटेल प्रॉफिट मिळतो आहे. आता हा रिटेल प्रॉफिट म्हणजे काय, समजा तुम्ही महिन्याला समजा तीस बॉटल सेल केल्या तर तुम्हाला जवळजवळ नऊ हजार इतकं तुम्हाला रिटेल प्रॉफिट मिळतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही दिवसाला दहा पॅड जर सेल केले तर सातशे पन्नास तुम्ही दिवसाला रिटेल प्रॉफिट घेऊ शकता. परंतु आपली कंपनी काय म्हणते की इथं आपल्याला कोणतंही प्रोडक्ट घेऊन सेल करत नाही बसायचं. हां, तुम्हाला वाटलं तर तुम्ही घ्या, कुणाला तुम्ही देऊ शकता, रिपर्चेसला घेऊन तुम्ही एम आर पीनं सेल करू शकता. परंतु आपलं हे प्रोडक्ट घेऊन दारोदारी विकत नाही बसायचं. तर कंपनीने एक आपल्याला सांगितलं की कंपनीच्या सिस्टीममध्ये काम करायचं. जर तुम्ही कंपनीच्या सिस्टीममध्ये राहून जर काम केलं शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होतो आणि तुम्ही चांगलं एक इन्कम घेऊ शकता. आता या ठिकाणी तुम्ही बघा, समजा या ठिकाणी यू म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही आहात आणि तुमच्या लेफ्टला एक तुमची मैत्रीण आरती जॉईन झाली, राईटला भारती नावाची एक लेडी जॉईन झाली. आता भारतीने समजा क्रांती या महिलेला जर जॉईन केलं, कंपनी काय म्हणते की तुमचा दोनास एक रेशो झाला, म्हणजे एका बाजूला तुमची दोन लोकं झाली, दुसऱ्या बाजूला एकच व्यक्ती झाली, तर तुम्हाला त्या ठिकाणी मॅचिंग बोनस तुम्हाला सहाशे तीस रुपये इतका मिळतो. म्हणजे कंपनी तुम्हाला सहाशे तीस रुपये इतका, जेव्हा तीन लोकं तुमच्या अंडर येतात त्यावेळेला सहाशे तीस इतका मॅचिंग बोनस इन्कम देते. आता हा मॅचिंग बोनस तुम्हाला लेफ्टला एक व्यक्ती, राईटला एक व्यक्ती, त्याचप्रमाणे त्या दोन दोघांपैकी कुणीतरी एक खाली आणलं की तुम्हाला मिळणार आहे. मग तिथून पुढं जिथं जिथं तुमची पेअर मॅच होणार आहे, म्हणजे पहिलं दोनास एक, नंतर एकास एक, जिथं जिथं तुमची पेअर मॅच होणार आहे तिथे तिथं तुम्हाला सहाशे तीस रुपये हा पर पेअर इन्कम मिळणार आहे. मग हा तुमचा इन्कम अनलिमिटेड डेप्थपर्यंत असणार आहे. म्हणजे असं बाकी काही कंपन्यांमध्ये ठराविक लिमिटेड डेप्थपर्यंत तुम्हाला हा इन्कम मिळत असतो, परंतु आपल्या कंपनीने हा अनलिमिटेड डेप्थपर्यंत हा इन्कम दिलेला आहे. याचा पुढचा जो इन्कम आहे तो म्हणजे लिडरशिप बोनस. तर लिडरशिप बोनस म्हणजे काय, या ठिकाणी तुम्ही कंपनी जॉईन केली, तुमच्या एक लेफ्टला व्यक्ती आली, राईटला एक व्यक्ती आली, म्हणजे या ठिकाणी केवळ दोन डायरेक्ट करा असं कंपनीचं कंपल्शन आहे, परंतु या ठिकाणी तुम्ही कितीही डायरेक्ट करू शकता. म्हणजे तुम्ही जितके डायरेक्ट मेंबर कराल त्या डायरेक्ट मेंबरवर तुम्हाला काय मिळतो, लिडरशिप इन्कम मिळतो. हा किती आहे तर पंचवीस टक्के इन्कम आहे. हा पंचवीस टक्के इन्कम म्हणजे सहाशे तीस रुपयावर तुम्हाला एक एकशे अठ्ठावन्न इतका मिळतो. आता हा एकशे अठ्ठावन्न रुपये आपल्याला दिसताना कमी दिसतात, परंतु भविष्यात समजा जर तुमच्या अंडर एक दहा वीस पन्नास लोक जर डायरेक्ट जॉईन झाले तर त्यांनी जर इन चांगला जर बिझनेस केला तर समजा त्यांनी जर एक लाख रुपये इतकं इन्कम घेत आहेत ते, तर एक लाखावर तुम्हाला जवळजवळ पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस हजार रुपये इतकं तुम्हाला लिडरशिप बोनस मिळू शकतो. आणि अशी इन्कम घेणारी लोकं आपल्याकडे आहेत. आता कंपनीचं एक महत्त्वाचं हायेस्ट सेलिंग जर म्हणलं इन्कम तर हा एक आपला आहे ट्रायपॉड इन्कम. आता ट्रायपॉड इन्कम म्हणजे काय, तर या ठिकाणी तुम्ही आहात यू, तुम्ही लेफ्टला एक व्यक्ती जॉईन करता, राईटला एक व्यक्ती जॉईन करता, बरोबर. आता जी लेफ्टला व्यक्ती जॉईन केली तिला पण वाटतं की मी पण बिझनेस करायला पाहिजे, त्यामुळे ती पण काय करते की तिला ज्यावेळेला तिची दोनास एक रेशो होतो त्यावेळेला तिला सहाशे तीस मिळतात. त्याचप्रमाणे राईटची जी व्यक्ती असते तिला पण सहाशे तीस मिळतात. परंतु त्याच वेळेला तुम्हाला किती मिळतात? बाराशे साठ मिळतात. परंतु जर लेफ्ट साईडची व्यक्ती पण तुमचीच आहे आणि राईटची पण जर तुमचीच आहे, म्हणजे हे सहाशे तीस ते सहाशे तीस आणि वरचे बाराशे साठ असे पंचवीसशे वीस रुपये हे कोणाला मिळतात? तुम्हाला मिळतात. कारण का तर या ठिकाणी हे दोन्ही I D तुमचेच असणार आहेत. आता जर हे तीन I D जर तुम्हाला घ्यायचे म्हटले तर काय होणार? तुम्हाला एका आय डीचे तीन हजार एकशे पन्नास भरायचे, दुसऱ्या आय डीचे तीन हजार, तिसऱ्याचे तीन हजार एकशे पन्नास, म्हणजे टोटल किती भरावे लागतील? नऊ हजार चारशे पन्नास, बरोबर. परंतु कंपनी काय म्हणते, तुम्ही नऊ हजार चारशे पन्नास न भरता तुम्ही किती भरायचे? केवळ दोन आय डीचे पैसे भरायचे, यू आणि you one, आणि you to हा तुम्हाला फ्री मिळणार आहे कंपनीकडून. म्हणजे नऊ हजार चारशे पन्नास न भरता सहा हजार तीनशे रुपये फक्त भरायचे आणि नंतर तुम्हाला काय मिळणार आहे? ट्रायपॉड, म्हणजे तुम्हाला तिसरा I D free मिळणार आहे. हा इन्कमसाठी असणार आहे, परंतु पैसे भरायचे केवळ दोन आय डीचे आणि प्रोडक्ट देखील दोनच आय डीचे मिळणार, परंतु इन्कमसाठी तुम्हाला तिसरा I D free मिळणार आहे. ही कंपनीने आपल्याला दिलेला ट्रायपॉड आहे आणि ट्रायपॉड हा तुमच्या सगळ्यात हायेस्ट सेलिंग इन्कम आहे. यानंतर आपल्या कंपनीचे काही अवॉर्ड्स आणि रिवॉर्ड्स आहेत. म्हणजे वीस पेअर झाल्या, वीस पेड पेअर राईटला ले वीस आणि लेफ्टला वीस, की आपल्याला एक बिझनेस किट मिळतं ॲन्युअल फंक्शनला. तोपर्यंत आपला बारा हजारपर्यंत इन्कम झालेला असतो. नंतर सिल्वर डायरेक्टर, त्यावेळेला आपल्याला पन्नास पेअर करायचे आहेत, फूड प्रोसेसर मिळतो कंपनीकडून. गोल्ड डायरेक्टर म्हणजे दीडशे पेअर, लेफ्टला दीडशे, राईटला दीडशे, त्यावेळेला कंपनीकडून आपल्याला स्मार्टफोन मिळतो आणि चौऱ्याण्णव हजार इतकं इन्कम होतं. त्याचप्रमाणे प्लॅटिनम डायरेक्टर पाचशे पेअर, त्यावेळेला L E D T V कंपनीकडून मिळतो. रुबी डायरेक्टरला लॅपटॉप मिळतो आहे. सफायर डायरेक्टरला फॉरेन टूर मिळते. ब्लू सफायरला बाईक किंवा स्कूटी, डायमंडला कार. त्याचप्रमाणे ब्लू डायमंड म्हणजे पस्तीस हजार पेड पेअर करायचे आहेत आणि त्यांना मर्सिडीज बेंझ मिळते. त्यानंतर क्राऊन डायरेक्टर, यावेळेला कंपनी आपल्याला रो हाऊस देते, तोपर्यंत आपल्याला खूप चांगली अचिव्हमेंट झालेली असते. आता कंपनी आपण जॉईन कशी करायची, तर आपले जॉईनिंगचे जे बेनिफिट्स आहेत ते थोडक्यात सांगते. आता कंपनीचे जे आपले जॉईनिंग अमाऊंट आहे ते केवळ फक्त तीन हजार एकशे पन्नास इतकं आहे आणि ह्या I D आपला लाईफ टाईम चालतो, परत त्याला रिन्यू वगैरे करावं लागत नाही. तुम्ही जॉईनिंग कोणताही प्रोडक्ट घेऊन सिलेक्शन करून करू शकता.
त्याचप्रमाणे रिपर्चेसचं या ठिकाणी कंपल्शन नाही. तुम्हाला जॉईनिंग केल्यानंतर कोणताही ऑफिस स्टाफ ठेवण्याची रिक्वायरमेंटची गरज नाही. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही क्वालिफिकेशनची किंवा एक्सपिरियन्सची गरज नाही. त्याचप्रमाणे तर तुम्हाला इथं बिझनेस करण्यासाठी सिनियरचा फुल सपोर्ट मिळतो. आपल्याकडे बारा लाख पेक्षा जास्त युजर आहेत आणि सहा साठ हजारपेक्षा जास्त हॅप्पी कस्टमर आहेत. आता कंपनीचं तुम्ही स्टार्टअप कसं करू शकता? तर कंपनीचं आपलं जॉईनिंग दोन किट आहेत, तर तीन हजार एकशे पन्नास किंवा सहा हजार तीनशे दोन्हीपैकी कोणत्याही एका तुम्ही जॉईनिंग करू शकता. तुम्ही फक्त युजर म्हणून येणार असेल तर तीन हजार एकशे पन्नासने करा, पण तुम्ही बिझनेसच्या माइंडसेटने येणार असेल तर नक्कीच तुम्ही सहा हजार तीनशेने जॉईनिंग करा. या ठिकाणी तुम्ही कोणतेही प्रोडक्ट सिलेक्ट करून तुम्ही जॉईनिंग करू शकता. त्यासाठी आपल्याकडे काही के वाय सीसाठी प्रोड डॉक्युमेंट लागतात, म्हणजे बँक अकाउंट, पास पासबुकचा फोटो, पॅन कार्डचा photo, email I D, phone number, एवढ्या डॉक्युमेंटमध्ये त्या व्यक्तीचं रजिस्ट्रेशन होतं. या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी क्वालिफिकेशनची <clears throat> गरज नाही. या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी क्वालिफिकेशनची गरज नाही. ट्रेनिंग आणि बी ओ पी दिले जातात. त्याचप्रमाणे आपल्या प्रोडक्टला रिझल्ट आणि फीडबॅक खूप खूप सारे आहेत आणि ते आपल्या ग्रुपवर देखील शेअर केले जातात. डुप्लिकेशन आणि डेव्हलपमेंट भरपूर आहे. आता तुम्हाला जर जॉईनिंग करायचं असेल तर खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही हे कंपनीचं स्कॅनर आहे त्यांना देखील करू शकता किंवा आम्हाला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला ज्यांनी कुणी हा व्हिडिओ पाठवला आहे त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि या Wermore solution private limited कंपनीच्या या बिझनेस प्लॅन थ्रू तुम्ही खूप छान इन्कम घेऊ शकता. आम्ही देखील घेतो आहे. तर तुम्हाला ज्यांनी कोणी हा व्हिडिओ पाठवला आहे त्यांना तुम्ही याबद्दल सविस्तर माहिती विचारा आणि नक्की जॉईन करा. खूप छान प्लॅटफॉर्म आहे महिलांसाठी किंवा ज्यांना त्यांचा जॉब किंवा बिझनेस करत देखील एक एक्स्ट्रा इन्कम पाहिजे तर ते देखील त्यांचा सॅटर्डे संडेचा जो वेळ आहे तो युटिलाइज करून ते खूप छान प्रकारे इन्कम घेऊ शकता. Thank you सर्वांना. माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असंख्य महिलांपर्यंत हा बिझनेस प्लॅन पोहोचू द्या. Thank you.